दोघेही या ठिकाणी आलेले आहेत. एकाकडे खजिना आहे, दुसऱ्याकडे चावी आहे. एकाकडे खजिना आहे, दुसऱ्याकडे चावी आहे. दादांकडे खजिना असून काय उपयोग आहे? एकनाथजींची फायनल सही लागते, त्यामुळे चावी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे खजिना पण आला आणि चावी पण आले, दोन्ही एका वेळेला येऊन गेलेले आहेत. आणि ह्या दोघांना नेहमी प्रोत्साहन देणारे देवेंजी, आणि ह्या दोघांना नेहमी प्रोत्साहन देणारे देवेंजी, जिथे दोघांना असं म्हणत असतात, मी असं म्हटलं असतं मम, जिथे दोघांना असं म्हणत असतात, मी असं म्हटलं असतं मम, तुम्ही करताय ते चांगलं आहे, मी करतो आहे तुमच्याबरोबर.
अहो चंद्रकांत दादा, निवडणूक लोकसभेची, प्रचारही लोकसभेचा करत आहात, मग जनतेला राज्याच्या तिजोरीचा आणि चाव्यांचा आमिष दाखवून असं भुलवणं बरं नव्हं. निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेच्या चौकटीत न राहून जनमतासाठी आचारसंहिताच धाब्यावर बसवत आहात. जनता तुमच्या या गाजर गॅरंटीला भुलणारी नाही. आदर्श आचारसंहितेचा मान राखला जावा या हेतूने जागरूकता बाळगून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे राज्य निवडणूक आयोगाकडे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये श्री चंद्रकांत पाटील, श्री अजित पवार व मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध आदर्श आचारसंहिता भंग केल्याबद्दल तक्रार करण्यात आली होती. याची गांभीर्याने दखल घेत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडून या संदर्भात कठोर पावले उचलण्याचे आदेश पुणे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. त्यामुळे स्वार्थासाठी आचारसंहितेचाही भंग करणाऱ्यांनो, मतदानातून हीच स्वाभिमानी जनता तुम्हाला सत्तेतून बाहेर काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे लक्षात ठेवा.